मित्रांनो नमस्कार, Dr more Wealth या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सर स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक R D versus S I P कोणती गुंतवणूक एकदम बेस्ट आणि कोणती गुंतवणूक फायद्याची हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो. मग हे जे काही कन्सेप्ट मित्रांनो मी बनवतोय ते व्हिडिओज आपले शेवटपर्यंत बघत चला, म्हणजे तुम्हाला पूर्णपणे गोष्टी लक्षात येतील फायनान्शियल रिलेटेड. आणि जे काही आपले मित्र नवीन आलेले आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जे काही व्हिडिओ तुमच्यासाठी बनवतोय ते सहजासहजी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला तर मग मित्रांनो, एक सर्वप्रथम एक आर डी म्हणजे काय? एक आर डी म्हणजे Rucuring deposit. मग ही एक बँकांकडून मित्रांनो एक अशी सिस्टीम असते की त्याच्यात तुम्ही पर महिन्याला एक थोडे थोडे तुमच्या पद्धतीनुसार तुम्ही गुंतवणूक करू शकतात की ती तुमच्या बँकेमधून कट होते आणि ती तुमचे म्हणजे त्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होऊन तुम्हाला त्याचा व्याजदर मिळतो. मग त्याला Rucuring deposit असे म्हणतात. मग हे आर डीची जी काही कन्सेप्ट आहे मित्रांनो, ह्याच्यामध्ये व्याजदर बघायला गेलं सर्वप्रथम तर एक सहा ते सात पर्सेंट व्याज असते आणि हा जो व्याजदर आहे तो एकदम फिक्स असतो ह्या आर डीचा व्याज. आणि बऱ्यापैकी एक नॅशनल बँक आहेत त्या बँकेमध्ये ही सुविधा उपलब्ध असते आर डीची. आणि ह्याचा एक उद्देश म्हणजे काय की जे काय सॅलरीड सॅलरीड पर्सन आहेत किंवा जे काय बिझनेस आहेत किंवा ज्यांचा कॅश फ्लो महिन्याला थोडा कॅश फ्लो असतोय त्यांच्यासाठी एक आर डी ही चांगली आहे. मग आर डीचं झालं. त्याच्यानंतर एक S I P. S I P म्हणजे काय मित्रांनो, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंग. ही एस आय पी म्हणजे एक mutual fund fund house fund हाऊसकडून असते, जसं की ही बँकेकडून असते. R B I R B आयच्या अंडर बँकिंग व्यवस्था चालते आणि सेबीच्या अंडर म्युच्युअल फंड व्यवस्था चालते. पूर्णपणे दोन्ही गव्हर्नमेंटच्या अंडर असतं मित्रांनो. आणि यामध्ये पैशाची सिक्युरिटी, पैशाची सेफ्टी शुअर शुअर असते. म्हणजे म्युच्युअल फंडमध्ये रिस्क वगैरे असं काय म्हणजे पैसे कमी म्हणजे पैसे जाण्याचा किंवा पैसे चोरी होण्याचा असा काही कोणताही धोका नसतो. जसं की आर बी आय पूर्ण रेग्युलेट करते बँकिंग सिस्टीमला, तसं एम पी किंवा सेबी हे पूर्ण रेग्युलेट करते म्युच्युअल फंड म्युच्युअल फंडच्या पूर्णपणे फंड हाऊसला. त्यामुळे पैशाची सिक्युरिटी दोन्हीमध्ये सेम असते. असं काय नाही किंवा आर आर डीमध्ये पैसा सेफ आणि म्युच्युअल फंडमध्ये रिस्क आहे असं काही नसतं मित्रांनो. हे आपल्या मराठी माणसाचा थोडा अनअवेअरनेस आहे की त्यांना पूर्णपणे म्युच्युअल फंडचं बऱ्यापैकी अंडरस्टँडिंग नसल्यामुळं ह्या गोष्टी कुठेतरी ह्या गोष्टी कुठेतरी आपल्याला बघायला भेटतात की माणूस बँकेमध्ये पूर्ण बँकिंगच्या सगळ्या प्रोडक्टवर माणूस विश्वास ठेवतो आपला, परंतु एक म्युच्युअल फंड किंवा ज्या काही गव्हर्नमेंटच्या दुसऱ्या अदर स्कीम आहेत त्यावर ठेवत नाही. त्याचं कारण की because of lack of awareness. तर आपण आर डीचं बघितलं, एस आय पीचं बघणार आहोत मित्रांनो. एस आय पी जर म्हणलं तर ती असते ती सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंग, ही म्युच्युअल फंडकडून असते. आणि एस आय पीचं रिटर्न जर बघायला गेलं इकडं आर आर डीचं रिटर्न्स आहे ते एक सहा ते सात पर्सेंट, परंतु एक एस आय पी तुम्ही जर चांगल्या फंडमध्ये जर एस आय पी केली तर ह्याचं जवळजवळ एक दहा ते बारा पर्सेंट रिटर्न्स भेटतात. डिफरंट एस आय पीच्या म्हणजे एस आय पीच्या आणि आर डीमध्ये डिफरन्स भरपूर पडतोय.
एस आय पीच झालं. आणि एक सुरुवात आर डीपासून, आर डीमध्ये एकदम कमी अमाऊंटनी सुरुवात करता येते, तसं एस आय पी तुम्ही महिन्याला इवन पाचशे, दोनशे, एक हजार रुपयापासून स्टार्ट करू शकतात. ती तुम्हाला एक लाँग टर्ममध्ये बेनिफिट राहते. मग ह्या दोन्हीचं कम्पेअर करायला गेलं मित्रांनो तर बऱ्यापैकी एक तुम्हाला तुम्हाला जर एक पैशाची चांगल्या पद्धतीने ग्रोथ पाहिजे असेल तर तुम्हाला एकदम म्हणजे एस आय पी ही एकदम बेस्ट आहे. कारण की मित्रांनो एक आर डीचा व्याजदर सहा ते सात पर्सेंट आहे. आपल्या भारताची महागाई म्हणजे आपल्या देशातील महागाई एक जवळजवळ एक पाच ते सहा पर्सेंट महागाई होती, म्हणजे महागाईपेक्षा थोडं एक अर्धा ते एक टक्का व्याजदर जास्त आहे. त्याच्यामुळे तुमच्या पैशाची व्हॅल्यू ॲट the end विचार केला तर वाढत नाही, कारण की तुमचा पैसा जेवढा वाढतो सहा सात पर्सेंटनी तेवढे तर दर वर्षाला महागाईच पूर्ण तुमचे पैसे खाऊन टाकते. मग त्यापेक्षा मग महागाईला जर कम्पेअर करायचं असेल, महागाईला जर बीट करायचं असेल तुम्हाला आणि तुम्हाला जर पैशाची चांगल्या पद्धतीची ग्रोथ पाहिजे असेल तर तुमच्यासाठी मित्रांनो आर डीपेक्षा एकदम एस आय पी बेस्ट आहे. त्याचं कारण काय की आर डीच्या तुलनेत एस आय पीमध्ये एकदम चांगले रिटर्न्स भेटतात आणि त्याच्यात जर चांगले फंड जर निवडून जर तुम्ही चांगल्या पद्धतीची एस आय पी केली तर त्यामध्ये तुम्हाला बऱ्यापैकी एक लाँग टर्ममध्ये चांगला बेनिफिट मिळतो मित्रांनो. मग पर्सनली मी एक म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर पण आहे की मी तुम्हाला चांगल्या पद्धतीचा एक म्युच्युअल फंड सजेस्ट करू शकतो, चांगल्या पद्धतीच्या फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी गाईड करू शकतो. जर तुम्हाला काही अडचण वाटल्यास आपल्या म्हणजे आमच्या टीमला कॉल करू शकतात तुम्ही आणि ज्या काही क्वेरीज आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये विचारा. येणारा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर बनवायचा ते सांगा, म्हणजे मलाही कुठेतरी तुमच्यासाठी व्हिडिओज बनण्याची अजून चांगल्या पद्धतीची संधी मिळेल. चालेल मित्रांनो, thank you.